दहा एप्रिल या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळ्याच्या रूपानं स्मारक या ठिकाणी उभा राहत आहे त्याचं अनावरण करण्यासाठी या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या शुभ हस्ते सामाजिक न्याय या विभागाचे मंत्री आदरणीय जी शिरसाट साहेब यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख पाहुणे म्हणून शंभूराज देसाई साहेब प्रकाश आंबेडकर साहेब हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमात का आवर्जून महत्वाची उपस्थिती आणि प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब तथा जयाभाऊ हे आणि आंबेडकरवादी विचाराचं परिवर्तन चक्र संपूर्ण देशभर फिरवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरातील वारसदार अण्णासाहेब ही त्या दिवशी येणार आहेत तालकातून सध्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब माझे आमदार दीपकाबा साळुंके पाटील आणि मी व्यक्तिशा स्वतः या कार्यक्रमाला सर्वांना आम्ही निमंत्रित करतोय आम्ही तिघं एकजुकीनं हा कार्यक्रम तमाम सांगोली तालुक्यातील जनतेला नम्रतेचे विनंती आणि आव्हान करतोय की या कार्यक्रमाला आवर्जून सांगोला तालुक्यातील सर्व जनतेनं सांगोल्यात यावं आणि पुढील पिढीला विचाराचा दीपस्तंभ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्मारकाच्या पुतळ्याच्या रूपानं उभा राहणार आहे तो सोहळा सोन्याचा दिवस आहे सर्वांनी या सोहळ्याचा मनभरून आनंद यावा म्हणून मी सर्वांना पुन्हा एकदा निमंत्रित करतो ऐं कड़कड़ी कर, आवाहान